नमस्कार, आज आम्ही बनवत आहे लोणचं, कैरीचं लोणचं. मस्त हिरवी हिरवी आणि आंबट कैरी, कैरीचं आंबट लोणचं. तर आई आंबे स्वच्छ करते, याला स्वच्छ पद्धतीने धुवून घेतले आहे आणि एका टोपल्यामध्ये काढून घेतले. आणि आता त्या कैरीला कट करायचं आहे म्हणून आई ते पुसून घेते आहे कैरी, कारण लोणच्यासाठी पाण्याचा थेंबही नको म्हणून त्याला पुसून घेते. गावाकडे लोणच्याचा इतका मान आहे, जसं की भाजी, कारण की शेतात खूप लवकर जावं लागते आणि गडबडीमध्ये भाजी पण होत नाही लवकर, कारण की इकडे सात वाजताच आम्ही शेतात जातो आणि मग कधी कधी लवकर भाजी होत नाही, तर मग जसं लोणचं आणि चटणी घेतली भाकरीवर आपल्या, तर तसंच घ्यायचं आणि शेतात जायचं, दिवसभर तेवढ्या लोणच्यावर किंवा चटणीवर राहायचं. असं शेतकऱ्याचं जीवन आहे. त्यामुळं लोणच्याला इकडे गावाकडे खूप मान आहे आणि त्याला आवर्जून करतातच दरवर्षी. तर तुम्हाला सांगते मी, लोणच्यासाठी कैरी अशा पद्धतीने घ्यायची आहे की त्या कैरीचं जे साल आहे ना वरतीचं, तर ते खूप जाड पाहिजे, कारण की पतलं साल जर असलं ना तर ती कैरी चिपचिप होते आणि टेस्टी लागत नाही. आणि जाड सालीची कैरी आहे ना तर ती कैरी एकदम टिकते पण खूप दिवस आणि खूप टेस्टी पण लागते. तर त्याच्यामुळं कैरी नेहमी गोड पद्धतीची घ्यायची आहे आणि जाड क जाड सालीची घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जर आणि त्याला धुवून घेतल्यानंतर तुम्ही त्याला स्वच्छ पद्धतीने पुसून घ्यायचे. आणि हे माझा दादा कट करतोय कैरी, आई स्वच्छ स्वच्छ चांगल्या पद्धतीच्या कैरी लोणच्यासाठी घेते. आणि ज्या ह्या खाली पडलेल्या आहेत ना, या काही पिकलेला आंबा म्हणा, सपोज काही किडका म्हणा, त्या खाली पडलेल्या आहेत, तर त्याच्या चांगल्या निवडून घेते. आणि जे दादा कट करताय ना, तर त्याला आडकित्ता म्हणतात, लोणचं म्हणजे कट करायचा आडकित्ता. आणि अशा पद्धतीने आई सर्वच स्वच्छ स्वच्छ कैरी वेचून त्याला साफ करतीये. तर तुमच्याकडे बनवता का नाही अशी कैरी, तर मला कमेंटमध्ये सांगसाल. आणि अजून काय काय बनवते तुमच्याकडे उन्हाळा स्पेशल? तर हे बघा, आता सर्व कैरी वेचून झाली, आईनं त्यामध्ये हळद टाकली आहे आणि यामध्ये नमक टाकायचं आहे, थोडं एक्स्ट्राच टाकायचं, कारण की त्याला जेवढं पाणी सुटेल तेवढं ते मुरेल. आणि ते ऑटोमॅटिक जसं आपण त्याला कालवण करतो ते जसं मुरते ना, तर त्या पद्धतीने ते लोणच्याची चव पण कमी होऊन जाते आणि खायला पण टेस्टी लागते. तर पूर्ण मिक्स करायचं आणि याला दोन तास त्याला मुरू द्यायचं. मुरल्यानंतर थोडं सुकवायचं, कारण की जे मिठाचं पाणी आहे ना तर ते सुकल्यानंतर उन्हामध्ये जिरून जातं. कारण कैरीला पाणी असलं तर कैरी खराब होते आणि खराब झाल्यानंतर मग तुम्हाला माहीतच आहे ते खाण्यायोग्य नसतं. चार किलो कैरीमध्ये किती तिखट आहे लाल मिरची?
शंभर ग्राम.
आणि हे कशा कशा टमाटर खालचं?
हे म्हणजे जिरं, लवंगा, चवळीची डाळ, कैरी, शेव, हळद, नमक.
हळद, अशा पद्धतीने त्या भिजवलेल्या कैऱ्या दोन घंट्यानंतर अशा सुकवल्या आहेत आणि यामध्ये ते केलेलं कालवण मिक्स करायचं आणि ते लोणचं सात आठ दिवसानंतर खाण्यायोग्य होऊन जाते.
आता थंड होऊ लागतो. गरम गरम कोमल कोमल एकदम गार होऊ लागतो.
त्यानंतर टाकायची का कैरी?
हो, त्यानंतर तरी टाकायचं. थंड झालं, एकदम थंड गार होते.
आता अशा पद्धतीनं याला त्या बकेटमध्ये टाकायचं. तशी भरणीमध्ये मुरून ठेवतात, पण आता हे मुरल्यानंतरच याला सात दिवस मुरू द्यायचं आणि हे मुरल्यानंतरच त्याला भरणीमध्ये भरायचं, कारण की तसं नाही केलं तर त्यामध्ये बुरशी लागते किंवा खराब झालं ते आपल्याला समजत नाही. याला सात दिवस सेपरेट मुरू द्यायचं बकेटमध्ये, बकेटचं तोंड बांधून ठेवायचं आणि नंतर त्याला मिक्स करून तो मुरतो सात दिवस लोणचं आणि मग त्याला भरणीमध्ये भरायचं. तर अशा पद्धतीने झालेलं आहे हे लोणचं, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर वास येतोय आणि मी टेस्ट पण करून बघितलंय, खूप टेस्टी पण झालेलं आहे. ते मुरल्यानंतर आणखी खूप टेस्टी लागतं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही कैरी एकदम लसलशीत आणि एकदम बारीक झालेली आहे. फक्त हे जे ग्रीन कलरचं आहे ना याचे टक्कर, आणि हे सध्या कच्चं आहे. जेव्हा सात दिवस हे मुरण तेव्हा एकदम लसलशीत आणि एकदम तेल सुटेन ह्या खा लोणच्याला आणि खूप टेस्टी लागेल. वाव, किती भारी दिसते, एकदम मस्त लागते. माझ्या तोंडाला आताच बघून पाणी सुटले, पण त्याला आता सध्या टेस्ट नाही आहे. तर सात दिवसानंतर आपण टेस्ट करूया त्याला आणि भरणीमध्ये भरून ठेवायचं नंतर. तर विदर्भ लोणचं कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगसाल. धन्यवाद.